शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जात आहे आमच्या गावातला मेळा दाखवायला. तर चला माझ्याबरोबर. पाऊस आता मस्त छानपैकी उघडलाय आणि गावामध्ये मेळा लागलेला होता, तोही त्यांनी सुरू केला. चला म्हटलं जरा पाय मोकळे करून यावेत आणि मेळ्यामध्ये फेरफटका मारून यावा. तर म्हटलं बघावं कुठे काय काय कसं कसं आहे. अगोदर ते पाहिले, चांगले गेम्स वगैरे होते. नेहमीप्रमाणे मेळ्यात सगळ्या ज्या गोष्टी असतात ते होतं. आणि मला एक असं वाटतं की आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणच्या आपल्या गोड गोड मेमरीज आपण जितका कॅच करता येईल ना तितका कॅच करत आपलं आयुष्य जगलं पाहिजेत. सो मी तिथे जाऊन खूप एन्जॉय केला मेळ्यामध्ये. तिथे आपण कशाचाही विचार नाही करायचा की कोण आपल्याला बघतंय, काय बोलतंय, काय नाही. मेळा मेळा आहे, लहान असो मोठे असो, सगळ्यांनी फुल टू एन्जॉय करावा आणि मस्तपैकी त्याचा आनंद घ्यावा बस. कसं असतं ना की आयुष्य हे एकदाच असतं, ते पुन्हा पुन्हा आपल्याला मिळत नाही. आणि या एका आयुष्यात जेवढा आनंद आपल्याला वेचता येतो, गोळा करता येतो ना, तो एकदम मनमोकळेपणाने त्याचा आस्वाद घेत गोळा करत चालावं माणसाने पुढं, हो की नाही? मला तर असं वाटतं ना की आपल्या प्रत्येक क्षणामध्ये ना खूप सारा आनंद आणि सुख असं लपलेलं आहे. फक्त ते आपल्याला नीट बघता यायला पाहिजेत आणि ते कॅच करता आलं पाहिजेत, बरोबर ना? तर फ्रेंड्स, तुम्हालाही आवडतं ना मेळ्यामध्ये एन्जॉय करायला? तर चला मग तुम्ही या आमच्या मेळ्यामध्ये आमच्यासोबत एन्जॉय करायला.
हो.
आता आडवा निवडा टाक, आडवा निवडा टाक. मम्मीला दे. असं शोधू नको, शोधू नको, टाकत येते.
बघा काय लागलं, व्हिडिओ करा. हे बघा, हे आम्हाला गिफ्ट मिळाले. किती नंबर झाले आमचे? 19 नंबर झाले. 19 नंबरवर आम्हाला हा बाऊल भेटला.